सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पेशवाई सुरू झाली की काय, पेशवाईचा उगम झाला की काय असं वाटायला सध्या सुरुवात झालेली आहे. त्याचं कारण सुद्धा तसंच घडलेलं आहे. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी एक माथेफिरू प्रशांत कोरटकर याने इंद्रजीत सावंत सर, जे की इतिहासाचे संशोधक आहेत, यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केलेली आहे. म्हणजे जे आपण कॅमेऱ्यावरती बोलू शकत नाही अशा पद्धतीचं ते ट्युनिंग होतं, ती बोलण्याची पद्धत होती, तो त्या शब्दा शब्दातला माज होता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जे की उच्चवर्णीयांना की आम्ही कसे चितपावन ब्राह्मण आहोत याचा तो गर्व आहे, ज्याचा तो माज आहे, तो त्याच्या शब्दा शब्दातून प्रकट होत होता. बांधवांनो, आणि या महाराष्ट्रामधून सर्व मराठा आमदार खासदार या पालखीचे म्हणजे या पेशवाईचे भोई झाली की काय असं वाटायला आता आपल्याला सुरुवात झालेली आहे. परंतु याचा धिक्कार करावा तेवढा आहे, त्याचा निषेध करावा तेवढाच कमी आहे. परंतु या प्रशांत कोरटकरला आज तागायत अटक झालेली नाही. म्हणजे याने शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी तर केलीच, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी जर केलीच, परंतु कुठपर्यंत आपण बोलावं, आपली लायकी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायची तरी आहे का, याचा विचार सुद्धा प्रशांत कोरटकर आणि त्यांच्या पिलावळीने केला पाहिजे. वारंवार हेच लोक छत्रपती शिवाजी महाराज असतील, माँसाहेब जिजाऊ असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, नाही तर महाराष्ट्रातले महापुरुष असतील, यांचा अपमान करण्याची एकही संधी हे लोक सोडत नाहीत. आणि मला ओघानं सांगावं असं वाटतंय, खेदानं सांगावं असं वाटतंय की हे सर्व लोक कोणत्या कॅटेगरीतले आहेत, कोणत्या जातीतले आहेत, हे आपण एकदा जरा पडताळून पाहावं. बांधवांनो, आपण कुठल्या जातीचा द्वेष करत नाही, आपण कुठल्या जातीच्या विरोधात नाही, परंतु जाणीवपूर्वक कुठल्या समाजातील लोक हे वारंवार अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण करतात हे सुद्धा तपासून पाहिलं पाहिजे. बांधवांनो, म्हणतात ना, कुणाला लातही मारायची नाही आणि सॉरीही म्हणायची नाही, अशी पद्धत आहे. म्हणजे कुणाच्या वल्ल्या पाचोळ्यावर पाळ पाय सुद्धा आपण देऊ नये किंवा मग आपल्याला त्याचा मनस्ताप होऊ नये, माफी मागण्याची वेळ येऊ नये. परंतु ह्यांची प्रकरणं अशा पद्धतीने केली जातात की हे चुकी करतात, आपल्या महापुरुषांवरती बदनामीकारक टीका करतात आणि नंतर जाणीवपूर्वक येऊन माफी मागतात. म्हणजे हे मग हे प्रकरण इथं संपलं जातंय का? मग हे कितीपर्यंत ताणलं जातंय, कितीपर्यंत याच्यावर कोण आवाज उठवतंय हे तपासून घेतलं जातंय का? म्हणून या भ्रम दृष्ट्या माणसाचं म्हणजे ह्या शेंडी आणि जानव्याचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने चालू आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि छावा चित्रपटापासून जी सुरुवात झालेली आहे त्या सुरुवाती त्या छावा चित्रपटामध्ये गर्जना देणारे असंख्य शिवप्रेमी शंभूप्रेमी आपण पाहिले. फक्त ते प्रेम चित्रपटापुरतं मर्यादित आहे का? अनेक शिवगर्जना देणारे शंभूप्रेमी शिवप्रेमी तुम्ही पाहिलेच असतील, पण ते फक्त चित्रपटापुरतेच मर्यादित, म्हणजे पिक्चर पाहिला किंवा शिवजयंती आली कीच मग यांच्या यांचं शिवप्रेम शंभूप्रेम जागृत होतं. अन्यथा हे कुठल्याही अवहेलना झाली, टीका झाली महाराजांवरती असेल, शंभू छत्रपतींवर असेल, याच्यावरती आवाज उठवायला कुणीही पुढे येत नाही. हा इथपर्यंत ह्यांचा माज जातोय की आमचा आता महाराष्ट्रामध्ये आमच्या समाजाचा मुख्यमंत्री आहे, आम्ही सांगल तसंच वागायचं, आम्ही सांगल तसंच बोलायचं, इथपर्यंत आता यांची मजल गेलेली आहे. म्हणून तुम्ही पुढे येऊन या गोष्टीचा या ठिकाणी धिक्कार करणार आहात की नाही, तुम्ही तिथं तुमचा निषेध नोंदवणार आहेत की नाही, हा महत्वाचा प्रश्न या ठिकाणी अनुत्तरीत राहतोय. या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत आहेत संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते सन्माननीय संतोष भाऊ शिंदे. त्यांच्याकडून या सर्व गोष्टींची प्रश्नाची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत. मी विनंती करणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून संतोष भाऊ शिंदे, आपण या सर्व प्रकरणावरती एक प्रकाश आपण टाकावा आणि या महाराष्ट्रातल्या भ्रमिष्ठ लोकांची मेंदू आणि डोकं ठिकाण्यावर आणण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करावा, अशी विनंती या माध्यमातून करतो. संतोष भाऊ शिंदे.
महाराष्ट्रातला आधुनिक अनाजी पंत कोण आहे हे खरं तर आपल्याला आता शोधण्याची गरज आलेली आहे. त्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या स्वराज्यामध्ये, छत्रपती संभाजी राजांना त्यांच्या राजकारभारामध्ये कुठल्या कुठल्या अनाजी पंतांनी आणि त्याच्या पिलवळींनी महाराजांना हयातीत सुद्धा त्रास दिला. म्हणजे महाराज कुठं मोहिमांवर गेले, महाराज कुठं युद्धांवर गेले की हे एकमेकांच्या कानामध्ये कुजबूज करत असायचे. कदाचित महाराजांना काही गोष्टी कळत असतील, काही गोष्टी ते दुर्लक्ष करत असतील. शेवटी दरबारातली लोक, सगळा व्यवहार पाहणारे किंवा आपल्या पदरी काम करणारी लोक, नौकर चाकर म्हणलं तरी हरकत नाही, ती आपल्या शब्दापुढे किंवा आपल्या कुठल्याही सांगण्यातल्या त्या गोष्टी पुढे जाणार नाहीत. परंतु आज महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे? एक छावा चित्रपट येतो, छत्रपती संभाजी महाराजांना इतक्या मोठ्या उंचीवर नेऊन बसवतो. छत्रपती संभाजी महाराजांना राम गणेश गडकरी पासून भालजी पेंढारकरांपासून सगळ्यांनी वेगळ्या वेगळ्या पात्रावर बदनाम करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे थोरातांची कमळा असू द्या किंवा मोहित्यांची मंजुळा असू द्या, छत्रपती संभाजी राजांना दारुड व्यसनाधीन कुणी बनवलं हा आजपर्यंतचा इतिहास तुम्ही आम्ही वाचलाय. तुम्ही आम्ही विरोध केला नाही, आम्ही दुर्लक्ष केलं संभाजी राजांचा इतिहास बदनाम करण्याला, लक्षात घ्या. आणि हे सगळं ज्यावेळेस आम्ही आजपर्यंत मान्य केलं, सहन केलं, आम्ही त्याला विरोध केला नाही. ज्यावेळेस संभाजी ब्रिगेड सारखी संघटना माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांमुळे खरा इतिहास जाणवायला लागला आणि इतिहासातली पाळं मुळं ज्यावेळेस खोटारडेपणा कळा-, कळायला लागला, आज छावा चित्रपटापर्यंत त्यांच्याच कुटुंबातले किंवा त्यांचे नातेवाईक म्हणजे संभाजीराजांचा मेहुणाच गद्दार दाखवण्यात आला. ही हिंमत कधी आणि कुठून सुरू झाली तर ती छावा कादंबरीपासून, शिवाजी सावंतानं लिहिल्यापासून चाळीस वर्षापूर्वी लिहिलं. अहो, चारशे वर्षापूर्वीचा इतिहास कोणीही कशाही पद्धतीनं मांडला, लिहिला, सांगितला, बोलला वेगळ्या वेगळ्या माध्यमातून, आम्हाला राग आला नाही. आमचं रक्त थंड होतं, आम्ही चिकित्सा केला नाही, आमची बुद्धी गहाण होती. आणि सगळ्यात महत्वाचं, संत कबीरांचा एक दोहा आहे, गांडू भडवे रणचेडे मर्दो के बेहाल, पतिव्रता भूक न मरे पेडे खाये छिनाल. हे वाक्य जरी चुकीचं असलं तरी मनाला वेदना देऊन जाणारी काही गोष्टी आमच्या समोर, आमच्या बापजाद्यांपासून किंवा आपल्या पिढीपासून आपल्या पुढच्या पिढीपर्यंत हे सगळं आम्ही खोटं नाटं सहन करत आलो. एका बाजूला सत्तर ऐंशी टक्के चित्रपटात, नाटकात, कथा कादंबऱ्यात आपल्या छत्रपतींचा, आपल्या राजाचा इतिहास अत्यंत चांगला दाखवायचा आणि अचानक बदनामीकारक इतिहास मध्येच घुसडायचा. महाराणी सोयराबाईंना त्या छावा चित्रपटामध्ये कशा पद्धतीची स्त्री दाखवली, कशा पद्धतीनं बसतात, पान खाणाऱ्या स्त्री चुना स्वतः लावतात, चुना लावणारी स्त्री आजपर्यंत कधीच कुठल्या इतर चित्रपटामध्ये आम्ही पाहिली नाही. स्वतःच्या मुलाला, अर्थात संभाजी महाराज जरी त्यांच्या पोटी जन्माला आले नसले तरी ते शिवाजी महाराजांचे पुत्र आहेत हे त्यांना माहिती आहे, तरी सुद्धा आता त्यांना संपवण्या संपावं लागेल. ती वाक्य सुद्धा मला बोलता येत नाही किंवा मला ते सहन होत नाही. इथपर्यंत डायलॉग घातले जातात. आमचं रक्त पेटत नाही, आम्हाला राग येत नाही, आम्ही फक्त सोशल मीडियावर व्यक्त होतो. काही जण म्हणतात की तुम्ही छावा चित्रपटाचे विरोधक आहेत. अरे तुम्हाला लाज वाटू द्या, तुमचा बाप बदलला त्या जेम्स लेननी तरी तुम्हाला राग आला नाही, तुमच्या आईवर शिंतवडे उडवले त्यावेळेस राग आला नाही. आम्ही बहात्तर पोरांनी ज्यावेळेस भांडारकर संस्थेवर छोटीशी कारवाई केली त्यावेळेस खरा इतिहास महाराष्ट्राला कळायला लागला. मी फक्त संभाजी ब्रिगेडचं उदाहरण यासाठी देतोय. लक्ष्मण उतेकरांना आम्ही डोक्यावरच घेऊ, छत्रपती संभाजी महाराजांना महाराष्ट्रात नाही, देशात नाही, जगभर पोहोचवलं. परंतु त्या अनाजी पंतांच्या पिलावळीच्या डोक्यातली जी काही कुजबूज आहे, मेंदूतली जी घाणेरडी विकृती आहे, जी सडकी मानसिकता आहे, आज सुद्धा दोन हजार पंचवीस पर्यंत ती तशाच पद्धतीची जिवंत आहे. आम्हाला लाज वाटायला तयार नाही.
अरे आम्ही विरोध पत्करून लोकांचे प्रचंड मी सोशल मीडियावर ट्रोल होतोय, परंतु कुणाच्या बापाला आम्ही घाबरत नाही का? संभाजी महाराजांच्या इतिहासासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासासाठी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जर आम्ही नाव घेत असू आमच्या राजाचं आणि त्यांच्या घराण्यांचं जर कुणी अख्खं चरित्रच बदनाम करत असेल, जर कुणी बदनामच करायला विडा उचलला असेल तर त्यांना धडा नको शिकवायला. सेन्सॉर बोर्ड असेल, सगळे ते महाराजांचे वंशज असतील, घराणे असतील, शिवप्रेमी असतील. मोहिते साहेब, सगळ्यात महत्वाचं सो कॉल्ड हिंदुत्ववादी, सो कॉल्ड पुरोगामी हे सगळे कुठे आहेत? मला दोन दिवस झालं प्रश्न पडलाय, मला दिवसभर प्रश्न पडलाय की ही लोक संभाजी महाराजांचा इतिहास चुकीचा दाखवतायत. अरे तो प्रशांत कोरटकर, तुम्ही लक्षात घ्या, इतिहास संशोधक आपल्या कोल्हापूरचे इंद्रजीत सावंत सर जसं संभाजी ब्रिगेड बांधते खरा इतिहास पुढे येण्यासाठी, मला धन्यवाद मानले पाहिजेत संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेबांचे, की चित्रपटावर पहिला आक्षेप, पहिलं पत्र सेन्सॉर बोर्डाला संभाजी ब्रिगेडनं लिहिलं. त्याच्यानंतर आपण भूमिका माध्यमांवर मांडल्या, लेझिम महाराजांच्या हातात दिलेले आपण वगळली. तो नागपूरचा रेशीम बागेला चिटकून असणारा तो प्रशांत कोरटकर नावाचा एक ब्राह्मण, स्वतःने त्यांनी जात सांगितली, मी काढायची काही गरज नाही. इंद्रजित सावंतांना फोन करून म्हणतो, ब्राह्मण मुख्यमंत्री आमचा, त्यांच्या राज्यात तुम्ही राहताय, नीट राहायचं, तुम्हाला कसं जगायचं काय आहे ते सरकारच्या आदेशानं तुम्हाला राहावं लागेल. पुढे तो शिवाजी महाराजांप्रती एकदा, दोनदा, तीनदा किती वाईट बोलतो. महाराणी सोयराबाई साहेबांच्या बाबतीत, संभाजी महाराजांच्या बाबतीत इतकं असलभ्य बोलतो. महाराष्ट्रातल्या एकाही सो कॉल्ड शहाण्णव कुळी, सप्तकुळी, देशमुख, पाटील, घाडा घाटावरचा घाटाखालचा आणि सर्वसामान्य मराठा बहुजन समाजापर्यंत एकाही शिवप्रेमीला तो कोरटकरचं ऑडिओ व्हायरल झालेला आहे, एकालाही राग येत नाही. मला सांगा, गुन्हे दाखल झाले पाहिजे होते पोलीस स्टेशनमध्ये, तक्रारी केल्या पाहिजे होत्या. अहो भांडारकर तो झाकी है, तो लक्ष्मण उतेकर हा हा प्रशांत को कोरटकर अभि बाकी आहे, अशी म्हणायची परिस्थिती आली आहे. आम्हाला राग येत नाहीत, आमच्या संवेदना बोठत झाल्या. तुम्ही म्हणलात ते बरोबर आहे की म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे चितपावन असतील किंवा कुणी असेल, हे सगळे आता एकत्र झाले आणि आपल्या राजांविषयी त्या काळीही ह्यांच्या मनामध्ये विरोध होता आणि आजही विरोध आहे. बरेच जण म्हणतात काही ब्राह्मण चांगले, काय वाईट, पण महाराजांची बदनामी करणारे सगळे भांडारकर संस्थेतल्या यादीतल्या बारा सहित आजपर्यंत कोरटकर पर्यंत सगळे ब्राह्मणच कसे काय हो? हे मी नाही म्हणत, मी कुठल्या जातीचा पण विरोध करत नाही किंवा आजपर्यंत कधी बोलत नाही. अपघाताने तीच लोक असतील म्हणजे छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचं एक तर ब्राह्मणीकरण करून टाकलं किंवा बदनामीकरण करून टाकलं, हे लक्षात घेतलं पाहिजे. खरा इतिहास पुढे येत नाही. मला एवढंच शेवटी एका शब्दात सांगायचंय, इतिहास मावळ्यांनी घडवलाय, तो लिहिलेला नाही. आता खरा इतिहास पुढे येण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागेल. इतिहासाचं पुनर्लेखन झाल्याशिवाय, तुम्ही सगळे आपण एकत्र आल्याशिवाय, आता लढल्याशिवाय इतिहासातले वाद मिटणार नाहीत. नाहीतर उद्याची तुमची माझी पुढची येणारी पिढी सगळ्यांना शंड म्हणल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. बरेच लोक चर्चा करतायत,
अतिशय सुंदर पद्धतीने शिंदे साहेब तुम्ही बोललात, परंतु मूळ मुद्दा या ठिकाणी अनु अनुत्तरित राहिला की प्रशांत कोरटकर नावाचा जो मनोरुग्ण आहे तो आता परागंदा झालाय, म्हणजे वॉन्टेड झालाय असं म्हटलं तरी चालेल. आता कोण म्हणतंय एमपीत आहे, कोण म्हणतंय युपीत आहे. त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे का नाही, त्याची नार्को नार्को टेस्ट झाली पाहिजे की नाही. आता तो काय म्हणतोय का हा जो आवाज आहे तो आवाजच माझा नाही, म्हणजे काय करायचं, लात मारायची आणि सॉरी म्हणायचं, असा प्रकार आहे. पण या घटनेवरती तुम्ही तुमच्या नजरेतून कसे पाहता हे जरा व्यक्त करा.
चुकीचं बोललाय, जसा कोरटकर वादग्रस्त बोललाय, जसा कोरटकरचा ऑडिओ आहे, जर तुम्ही मला फोन केला तर माझ्या मोबाईलवर तुमचा नंबर येतो, मी तुम्हाला फोन केला तर तुमच्या मोबाईलवर येतो, एकमेकाचे नाव त्या ठिकाणी डिस्प्ले होतात. जर रात्री बारा वाजता तुम्ही दारू पिलेले असू द्या किंवा नशे असू, शेवटी तुम्ही गंजडी आहात किंवा तुम्ही विकृत आहात हे स्पष्ट होतं रात्री बारा वाजता फोन केल्यानंतर. आता जर एखादा इतिहास संशोधक, एक अभ्यासू व्यक्ती ज्यावेळेस त्यांना फोन येतात आणि ते फोन आल्यानंतर त्याच्याशी संवाद साधतात आणि सकाळी उठून तक्रार करतात, त्या व्यक्तीचा एकदा फोन नाही आला, त्या व्यक्तीचा दोनदा फोन नाही आला, त्या व्यक्तीचा तीनदा फोन नाही आला, चार चार वेळेस फोन आलेले आहेत. फोन केला कट झाला, फोन केला कट झाला, चर्चा झाली, इकडं तिकडं ठेवला, सगळं हरकत नाही. आता एव्हिडन्स नावाचा एक प्रकार आहे, कुठल्याही गोष्टीमध्ये पुराव्याशिवाय कुठलीही गोष्ट बोलली जात नाही. आता सेक्शन सिक्स्टी फाईव्ह नुसार तो कॉल तपासला जाईल, त्याचा ऑडिओ रेकॉर्डिंग तपासलं जाईल, अजून काय होईल, कदाचित कलम मागं पुढं असतील, परंतु आता त्याच्यावर पोलीस आहेत ना, सगळं तपासतील. जर एखादा व्यक्ती आपल्याला फोनवर बोलतोय आणि तो रेकॉर्ड आहे कॉल, त्याचा आवाज आणि तोच व्यक्ती माध्यमांवर येऊन बोलतोय त्याचा आवाज तुम्ही जर फक्त नजरेसमोर नाही ठेवलं तर कानावर तोच आवाज पडणार आहे. का पोलीस स्टेशनमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांचं नाव घेऊन तो धमकी देतोय? तुम्ही जो म्हणालात जर मुख्यमंत्र्यांचं नाव घेऊन धमकी देतो किंवा अजून हे करतायत, सगळे रेकॉर्ड असताना मुख्यमंत्र्यांनीच मग कोल्हापूर एस पी ला फोन केल्यानंतर गुन्हा दाखल होतो, पोलीस नागपूरला घेत घेत. आता तुमचा प्रश्न आला, तो नागपूरचा आहे, तो भाजपचा कार्यकर्ता आहे, तो माननीय मुख्यमंत्र्यांसोबत गृहमंत्र्यांसमोर त्याचे फोटो आहेत. मी काल पुढारी न्यूज किंवा आयबीएन लोकमतला सुद्धा माध्यमांवर तो फोटो दाखवला. मला बरेच जण म्हणाले की त्यांनी सांगितलंय नाही म्हणून, तो काय त्याचा बाप पण म्हणेल उद्या की तो माझा पोरगा नाही. डीएनए आहे ना, कुठंतरी एक यंत्रणा आहे ना. आणि आजपर्यंत चुका ह्यांनीच करायच्या आणि मी नाही केलं म्हणायचं, हे धंदे चालणार नाही. कायदेशीर प्रक्रियेमधून त्याला जावं लागेल. मग आता पळत मूळ प्रश्न आला, पळून का गेला? कारण त्याला माहिती आहे रात्री आपण या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताबद्दल बोललोय. ज्या महाराष्ट्राच्या कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, त्याच्या हृदयात शिवाजी महाराज आहेत आणि त्या महाराजांबद्दल आपण इतकं चुकीचं बोललोय. हा माणूस आज बोललेला नाही, लक्षात घ्या. नगरचा श्रीपाद छिंदम असू द्या, काल परवाचा तो नतद्रष्ट अभिनेता राहुल सोलापूरकर असू द्या, छिंदम भाजपचा, राहुल सोलापूरकर भाजपचा, संघाचा, भागवत साहेबांसोबत जेवण करतानाचे फोटो आहेत, हे मी नाही सांगत, समाज माध्यमांवर आहेत. कोरटकर सुद्धा त्याच कॅटेगरीतला आहे, तो संघाचा कार्यकर्ता आहे अशी माझ्या कानावर माहिती आहे. महाराष्ट्रात अशी कुजबूज आहे नागपूरमध्ये, मी सकाळीच बऱ्याच जणांशी बोललो. कदाचित कोरटकर त्यांच्या जिल्ह्यामध्ये कुठल्या तरी जंगलात असेल म्हणतात. आता नागपूर पासून मध्य प्रदेश किती किलोमीटरवर? साठ सत्तर शंभर किलोमीटरवर. म्हणजे तो कुठल्या तरी रिसॉर्टवर बसला असेल, कुठेतरी गेला असेल. पोलिसांना फोन ट्रॅक करता येत नाही, एक मोबाईल नाही त्याच्याकडे दोन तीन मोबाईल आहेत, कुठल्या तरी मोबाईलवर सापडेल, कुठंतरी कधीतरी सापडेल. आता त्यांनी या महाराष्ट्रासोबत शिवद्रोहीपणा केलाय, तो राष्ट्रपुरुषांचा अवमान केलाय, त्याला आता सुट्टी देऊन चालणार नाही. कुठल्याही बिळात त्यांनी जाऊ द्या, पण तो सरकारचा जावई असल्यासारखं सरकारमधले जर काही लोक त्याला वाचवणार असतील तर आपल्याला शिवप्रेमी म्हणून जे तुमच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून, आपल्या ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतायत, माझी तमाम शिवप्रेमींना विनंती आहे, तुमच्यापर्यंत ऑडिओ आलाय, तुमच्यापर्यंत मी तक्रार कशी करायची किंवा त्याचा ड्राफ्ट पाठवतो. प्रत्येकाने शिवप्रेमी म्हणून आपल्या राजांबद्दल तो चुकीचं बोललाय, प्रत्येकाने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली पाहिजे. मग तुम्ही कुठल्याही पक्ष संघटनेचे असू द्या, विचाराचे असू द्या, जर ही विकृती आता नाही ठेचली ना साहेब, हा नाग आहे, तो नागपुरी आहे, लक्षात ठेवा. त्याला जर ठेचायचं असेल तर कायदेशीर मार्गानेच, कुणीही कायदा हातात घ्यायची गरज नाही. त्याला ठेचा, प्रत्येक ठिकाणी तक्रार दाखल करा, प्रत्येक ठिकाणी गुन्हा दाखल करा. तो कुठल्याही वेळात असू द्या, ज्यावेळेस तुम्ही आम्ही प्रेशर करू त्याच्या मग कुटुंबाकडे जातील, आईबापाकडे जातील, भावाकडे जातील. त्यांना हजारो कोटी रुपये जमवलेत, तो एक्सपोज करणारच आहे मी. ज्यावेळेस तुम्हाला ती माहिती सांगेल तुमचं डोकं काम करणार नाही, फक्त त्याला अटक होऊ द्या. पण हे सगळं होत असताना तुमच्या गुन्ह्यामुळं, तुमच्या तक्रारीमुळं त्याच्यावर गुन्हे दाखल झाले ना, तर मग त्याला महाराष्ट्र दौरा करावा लागेल आणि त्याला त्याच्या आईचं दूध आठवले, त्यावेळेस त्याला कळेल शिवप्रेमींची ताकद काय, शिवाजी महाराजांची ताकद काय आणि आपण कुणाविषयी वाईट बोलतोय. असल्या शिवद्रोह्यांना प्रत्येकाने ठेचल्याशिवाय कायदेशीर कायदेशीर मार्गानं तोपर्यंत शांत बसायचं नाही, एवढीच माझी हात जोडून विनंती आहे.
हे होते संतोषभाऊ शिंदे, संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते आहेत. अतिशय सुंदर असं मार्गदर्शन. मला वाटतंय त्यांच्या विचारांशी आपण सर्वजण सहमत असालच. महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवप्रेमींचं, शंभू शंभूप्रेमींचं आद्य कर्तव्य आहे की महाराष्ट्रामध्ये या प्रशांत कोरटकर सारख्या महाठगावरती, मनोरुग्ण वरती केसेस झाल्या पाहिजे. नाही तर तुम्हाला आणि आम्हाला शिवप्रेमी शंभूप्रेमी म्हणून घ्यायचा अधिकार नाही. बांधवांनो, तत्वता एवढंच. पुढच्या काळामध्ये वेगळ्या वेगळ्या विषयावरती आपण चर्चा करणारच आहोत. फक्त विनंती एकच आहे की चॅनलवर तर पहिल्यांदा आला असाल तर Avinash Mohite Official या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
आणि सगळ्यात महत्वाचं.